लोकसेवेचं काम व्हावं आणि त्याच्याकरता राज्य शासन शासनाच्या पातळीवर असतील, केंद्र शासनाच्या पातळीवर अशा अनेक मोठमोठ्या स्कीम्स आहेत ज्या यांच्यामुळं एक प्रकारची जे स्वतःला मदत करू शकत नाही, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असतात, जे बिचारे जन्मताच त्याला आपण म्हणतो की डिसेबिलिट डिसेबल्ड असतात, अशा संपूर्ण लोकांकरता आम्ही कार्यरत पहिल्यापासून आहोतच. पण त्यातसुद्धा ह्या सं सर्व सर्वांनी खास करून रक्षक प्रतिष्ठानच्या सर्व लोकांनी त्यात त्याच्यात मनापासून ते लक्ष घालावं. भरपूर फंड्स आहेत तिकडनं आणता येतील, केंद्र शासन आहे, राज्य शासन आहे आणि वेगवेगळ्या मोठ्या आता वर्ल्ड बँकच्या ज्या स्कीम्स आहेत, कुठून पण कुठून पण आपल्याला पैसे आणा आपण आण मी आणू आणायला कुठं कमी पडणार नाही. पण मात्र जे कोण जे दुर्लक्षित वर्ग आहे तो कसा उंचवला जायला पाहिजे आणि त्यांना खरंच संपूर्ण एक मोठ्या प्रमाणावरती त्यांचं आयुष्य कसं उज्ज्वल झालं पाहिजे याकरता मी पहिल्यापासून आणि माझ्याबरोबर हे संपूर्ण जे जोडे आपण दिसतं आहे, म्हणजे सुशील असेल, सुनील असेल, जे सगळे आता नावं काय अमोल हे ते सगळे सगळे लक्ष्मण हे ते सगळे सगळे जेवढे आहेत ते नाव मी कोणाचं अनुदानाने नाव होतं नाव घेत बसलो तर पहाटच होईल. त्यामुळे जेवढे असंख्य माझे मित्रमंडळी या सगळ्यांचे मनापासून त्यांना एकच सांगेन की आयुष्यातला आपल्यासाठी आपण करतोच, पण आयुष्यातलं थोडासा किमान एक दहा पंधरा वीस टक्के वेळ हा लोकांच्या सेवेकरता आपण दिला पाहिजे आणि ते तसे करतात आहे. आणि मनापासून ह्या प्रतिष्ठानला त्यांच्या भावी कार्यासाठी मी शुभेच्छा देतो. असंच जास्तीत जास्त समाज समाजाच्या समाजाच्या उपयोगी असणारे उपक्रम त्यांनी राबवावेत. जे काय असेल त्यांना जी मदत लागेल त्या सर्वांना, आणि असे जे काय अनेक वेगवेगळे प्रतिष्ठानचे जे लोक आहेत त्यांनासुद्धा आवर्जून सांगावंसं वाटतं मला की तुम्हालासुद्धा समाजसेवासाठी काय कुठलं कार्य तुम्हाला मदतीचा हात मी कधी आकडता घेत नाही आणि त्याच्यातनं जास्तीत जास्त ह्या आपल्या आयुष्यात त्यांना जे स्वतःला जे मदत करू शकत नाही अशा लोकांना आपण हात देऊन त्यांना वर स उंचीवर आणण्याचं आपण काम करावं, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की खूप बरं वाटतं, एक मानसिक समाधान वाटतं ज्यावेळेस लोकांची आपण सेवा करतो. असे अनेक म्हणजे माझ्या आयुष्यात एक अनेक क्षण आहे, पण सगळं मी काय सांगणार नाही, पण एकच सांगतो, मदर टेरेसासारख्या थोर व्यक्ती होऊन गेल्या, त्यांच्या मी तिथं पण काम केलं आहे, तिथं जाऊन जाऊन बघितलं, एवढं महान कार्य म्हणजे जे त्या संपूर्ण त्या लोकांसाठी म्हणजे ज्यांना लेप्रेसी झाली, म्हणजे कुष्ठरोगी लोकांमध्ये जाऊन त्यांचं एवढं केलं, खरोखर म्हणजे त्यांचं ह्या लोकांचं असे अनेक उदाहरणं आहेत. अशा लोकांचं कार्य बघितल्यानंतर असं वाटतं की आपण तर काहीच आपलं कार्य तर काहीच नाही, निदान त्यांच्यापर्यंत आपण त्यांच्या उंचीपर्यंत जरी पोचू शकलो नाही पण निदान तिथपर्यंत पोचण्याचं एक प्रकारची जिद्द मनात आपण सगळ्यांनी बाळगली पाहिजे. आणि ह्या ह्या ह्यासाठीच ज्या प्रत्येकाने म्हणजे केवळ आम्हीच नाही, तुम्हीसुद्धा सगळ्यांनी आयुष्यातलं जे काय असेल तुमचं कुटुंबाची तर प्रगती करा, तुमचं करिअर जे काय तुम्ही निवडलं आहे त्याच्यात तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, पण कुठंतरी जे दुर्लक्षित जे वर्ग आहे त्याच्याकरता आयुष्यातले एक दहा टक्के फक्त वेळ तुम्ही आपण सर्वांनी द्यावं, एवढीच या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सुशीलदादा मोरर आणि त्यांचे संपूर्ण प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते म्हणा, सहकारी मित्र, या सगळ्यांना आजचा चांगला प्रकारचा उपक्रम त्यांनी राबवल्यामुळं मनापासून धन्यवाद देतो. आणि ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची सेवा व्हावी एवढीच या प्रसंगी हे करतो. आणि त्या संपूर्ण हे करत असताना कुठेही मी त्या बाबतीत कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.